Hello friend, good morning. तर तुम्ही सगळे कसे आहात? I hope मजेत असणार. आम्ही पण मजेत आहोत आणि मजेतच राहिलं पाहिजे. तर माझा घसा थोडा जाम झालेला आहे, वातावरणामुळे गळा खसखस करत आहे. तर आता सकाळी मला स्वयंपाक बनवायचा आहे आणि स्वयंपाक स्वयंपाकामध्ये मी चपातीचं पीठ भिजवून ठेवलेलं आहे आणि इकडे हरभरा भिजत घातलेला आहे उसळ बनवायसाठी.
तर काही खात नाही, त्यामुळे कांदा, टोमॅटो, लसूण आणि जिरं ते चांगलं तव्यावर भाजून घेतलं आणि फोडणीसाठी कढीपत्ता आणि कांदा बाजूला कापून ठेवलेला आहे, कोथिंबीर कापून ठेवली आणि मसाला बारीक करून घेतला मिक्सरला. हरभरा शिजवलेला नव्हता, त्यामुळे कुकरलाच फोडणी घातला. त्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता टाकून फोडणी दिली. नंतर कांदा ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये मसाला टाकला, मसाला शिजू दिला. नंतर त्यामध्ये घरचे जे मसाले असतात आपले, तिखट, मीठ, हळद वगैरे सगळं मसाले, गरम मसाले वगैरे टाकून घेतले आणि ते चांगले शिजू दिले. त्याला चांगला ब्राऊन असा कलर आला. त्यानंतर त्याच्यामध्ये हरभरा टाकून पाणी टाकून कुकर लावून घेतलेला आहे.
भाजीचं कुकर लावलेलं आहे आणि आणि आता मला उठवायचं आहे आरूला. आरू झोपून आहे आणि आर्यनला सुद्धा पाळण्यात टाकलेलं आहे मी. आता मी तिला उठवून आणते, बघाल ती कशी नखरे करते उठवण्यासाठी.
तरी लवकर झोपत नाही, त्यामुळे तिला उठण्याचा खूप आळस येतो आणि सकाळी बघा कसा आळस करते ती उठायला. उठ म्हणलं तर म्हणते आणखी झोपू दे, झोप येते, झोपच जात नाही तिच्या डोळ्यावरची. रात्री सकाळी अकरा वाजता उठवा, बारा वाजता उठवा, कितीही वाजेपर्यंत झोपू द्या, सारखंच आहे. डोळ्यातली झोप काहीच जात नाही. रात्री अभ्यासाला बसली तेव्हा आर्यन तिचे केस पकडून तिला किचनमध्ये ओढत नेत होता, त्यामुळे तिचा काही अभ्यासही नाही झाला आणि होमवर्क पण नव्हता झाला. त्यामुळे तिला लवकर उठवलं, पण तिला उठवण्याचा खूपच आळस येत होता, त्यामुळे ती कसं तरी करत होती. नंतर
काय करायचं मग, काय करायचं?
कुकरच्या सिटीला लई जाम दचकली होती ती आणि भिली पण होती. नंतर मग ब्रश करायचं होतं तिला, ब्रश नवीन ब्रशने करायचं होतं, काल घेऊन आणलं होतं तर त्यातून ते पण आर्यनने घेतलेलं ब्रश नव्हतं पाहिजे खेळायला, दुसरं पाहिजे होतं. त्यामुळे दुसरं तिच्या मनाने ब्लू कलरचं तिला काढून दिला. आरूला पाठवलं ब्रश करायला आणि ब्रश आणि फ्रेश होईपर्यंत म्हटलं चपाती करून घ्यावी, कारण ते चपाती झाल्याच्या नंतर मग तिला पुन्हा अभ्यासाला बसवावं लागतं आणि घेऊन बसल्याशिवाय ती पोरगी अभ्यास करत नाही. त्याच्यासाठीच आपलं सगळं आवरून ठेवावं लागतं, नंतर तिला अभ्यासाला घेऊन बसावं लागतं. तर पटापट चपात्या करून घेतल्या. चपात्या झाल्याच्या नंतर भाजी झालेली होती, तर भाजीचं कुकर खोलून घेतलं, भाजी काढून घेतली दुसऱ्या पातेल्यामध्ये.
स्वयंपाक झाल्याच्या नंतर गॅस ओटा घासून पुसून काढून घेतला आणि भांडे पण होते थोडेसे, पण म्हटलं आर्यन उठला होता त्यामुळे भांडे नाही घासले. गॅस ओटा साफ करून झाल्याच्या नंतर आरूला जेवण दिलं आणि जेवण करतपर्यंत म्हटलं आपले भांडे घासून घ्यावे. तर भांडे घासतच होती, घासून झालेच होते, थोडेसेच राहिले होते. तर आर्यन येऊन बस रडत होता, त्याच्यामुळे त्याला कडेवर घेऊन कामं करावी लागली. गॅस ओटा वगैरे त्याला कडेवर घेऊनच पुसून काढला. त्याला एकदा रडणं सुरू झालं की तो काहीच काम करू देत नाही.
का
बघा कसं बोलतो टुरू टुरू.
Apple, banana, cat, dog, mamma, papa, आऊ. <laughs>
एवढा अभ्यास जर आम्ही आपल्या लाईफमध्ये केला असता तर आज आम्ही कुठल्या कुठं पोहोचलो असतो. आजकालच्या लेकरांचा अभ्यास घेणं म्हणजे आईवडिलांची शाळा सुरू असल्यासारखं होते. दोघे जण गाडीवर बसून गाडी खेळत होते. म्हटलं आपण आपले कामं करून घ्यावं म्हणून मी आंघोळ करून कपडे धुवून घेतले होते आणि कपडे धुवून झाल्यानंतर ते वाळत घालायला नेऊन ठेवले.
नाही का खेळाले बलून खेळायची जागा आहे. दीदीचा टिफिन भर ना.
टिफिन पॅक केला आणि नंतर तिचा स्कूलचा टाईम झालेला होता, तर तिची तयारी करून दिली. ती पण नीट राहत नव्हती, इकडे तिकडे हालझूल सुरू होतच सतत तिचं आणि कॅमेऱ्याच्या समोर काही ना काही बडबड करत असते. तिला वाटते माझं बोलणं सगळं स सगळ्या फ्रेंड्सला ऐकायला गेलं पाहिजे. आणि नंतर मी त्यांना स्कूलमध्ये जाण्यासाठी बाय केलं. आर्यन पण होता, आर्यन त्यांना बाय केल्याशिवाय आतमध्ये जात नाही. त्यांनी जर बाय नाही केलं तर पोरगा आतमध्ये येतच नाही. तर नंतर आरू गेली स्कूलला आणि स्कूलला गेल्याच्या नंतर आम्हाला थोडंसं काम होतं, त्यासाठी आम्हाला पुण्यामध्ये जायचं होतं. त्यासाठी आमची घाई गडबड सुरू होती. सगळ्या घरामध्ये पसारा पसारा झालेला होता आणि आर्यनना खूप घाई असते जायची. तो स पळत सुटला होता, चप्पलसुद्धा लावू देत नव्हता, त्याच्यामुळे त्याला चप्पल लावून दिला आणि निघालो आम्ही बाहेर. तेवढ्यात आम्ही ॲटो बुक केला होता, तो ॲटो आला.
आर्यन.
पुण्यामधून आल्यानंतर स्कूलमधून आणलं तिला आणि तिला मोदकाचे पेढे खूप आवडतात. तर गणपतीच्या मंदिराच्या बाहेर दुकानं लागले होते, तिथून मी तिच्यासाठी आणलेले. तिथे ती पाहूनच खुश झाली. वाटत होतं की ती रागाला येणार किंवा मला नाही नेला म्हणून जिद्द करणार, पण तसं काही झालं नाही. ते खुश झाली ते बघूनच. नंतर आम्हाला आरूचा पी टीचा ड्रेस आणायचा होता, त्यासाठी आम्ही बाहेर शॉपला गेलो होतो. तिथं पण खूप अशी गर्दी होती, लाईनीत उभं राहावं लागलं. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट.